सरकारनं कारवाईचा इशारा दिल्यावर देखील कर्मचारी संघटना संपावर ठाम आहेत. पोकळ आश्वासन नको तर ठोस कृती हवी अशी भूमिका घेतलेली आहे पुण्यातल्या कर्मचाऱ्यांनी. पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर कर्मचाऱ्यांशी आमच्या प्रतिनिधींनी साधलेला हा संवाद.
राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संपाचा मोठा परिणाम पुण्यात पाहायला मिळतोय. पुण्यात राज्य सरकारचे जवळपास ऐंशी हजार कर्मचारी आहेत. पुण्याच्या सेंट्रल बिल्डिंगमध्ये किंवा शासकीय मध्यवर्ती इमारतीमध्ये आहे. सेंट्रल बिल्डिंग म्हणून ही इमारत प्रसिद्ध आहे. या ठिकाणी सर्व कार्यालयांमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय किंवा शांतता पाहायला मिळते आणि कर्मचारी कामावरती आलेले आहेत, मात्र ते या शासकीय इमारतीच्या मोकळ्या आवारात थांबलेले आणि शासनाच्या विरोधात घोषणा देत आहेत. पुण्यामध्ये या सेंट्रल बिल्डिंगमध्ये अनेक राज्य स्तरावरची कार्यालय आहेत. कृषी आयुक्त, सहकार आयुक्त, साखर आयुक्त, पशुसंवर्धन आयुक्त, राज्याचे मुद्रांक व नोंदणी महानिरीक्षक असे राज्यस्तराचे अनेक कार्यालय आहेत. त्याशिवाय जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय असे अनेक कार्यालय आहेत. ऐंशी हजार कर्मचारी काम करतात आणि जवळपास सर्व कर्मचारी या संपात सहभागी झालेले आहेत. अधिकारी मात्र या संपात सहभागी नसल्याची माहिती देण्यात येते. ससून रुग्णालय पुण्यातलं मोठं रुग्णालय आहे, त्यात दोन हजार कर्मचारी तृतीय आणि चतुर्थ श्रेणीचे काम करतात. ते मात्र या संपात सहभागी नाही आहेत, कारण मेस्मा कायदा ससूनमध्ये लावण्यात आलेला आहे. या संपामध्ये सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांवर देखील कारवाई करण्याचा इशारा सरकारने दिलेला आहे. मात्र तरीही कर्मचारी मोठ्या संख्येनं या संपात सहभागी झालेले आहेत आणि तीन दिवस संप करणार यावरती ते ठाम आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह नितीन पाटणकर, झी मीडिया, Pune.